मी Sulbha kamble. माझ्या कवितेचं नाव आहे नात्यांमधील गोडव्यासाठी. सकारात्मकतेने केलेल्या सुविचारांना, सकारात्मकतेने केलेल्या सुविचारांना कुणीही देत नाही नकार. आपापल्या परीने जगण्याचा प्रत्येकास आहे अधिकार. सकारात्मकतेने केलेल्या सुविचारांना कुणीही देत नाही नकार. आपापल्या परीने जगण्याचा प्रत्येकास आहे अधिकार. नात्यांमधील गोडव्यासाठी नकोशा वाटणाऱ्या गोष्टींचाही, नात्यांमधील गोडव्यासाठी नकोशा वाटणाऱ्या गोष्टींचाही करावा लागतो स्वीकार. काज तयातच खरे लपलेले असते पुढील आयुष्याचे सार. नात्यांमधील गोडव्यासाठी नकोशा वाटणाऱ्या गोष्टींचाही करावा लागतो स्वीकार. काज तयातच खरे लपलेले असते पुढील आयुष्याचे सार. सात जन्माच्या गाठी म्हणजे, सात जन्माच्या गाठी म्हणजे नव्हे बाहुलाबाहुलींचा खेळ. सुखी संसाराच्या चित्रासाठी मान्य अमान्य सूत्रांचा अभ्यास करावा लागतो सारासार. सात जन्माच्या गाठी म्हणजे नव्हे बाहुलाबाहुलींचा खेळ. सुखी संसाराच्या चित्रासाठी मान्य अमान्य सूत्रांचा अभ्यास करावा लागतो सारासार. आलिशान इमारतीतच नसतो सुखी संसार. आलिशान इमारतीतच नसतो सुखी संसार. छोट्याशा घरातसुद्धा एकमताने मिळते जुळते घेतल्यास होतो सुखी संसार. मिळते जुळते घेतल्यास होतो सुखी संसार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.